अशी पिशवी घेऊन यायला लागते हो, ओरिजिनल दावा लागते, उगाच काय पण नाही. इथे काय लागा तुम्हाला उठलं तर मग समज रहो.
त्याच्या तोंडाला काय तर चावावं सीताफळ खाणारा.
तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे बघा स्पेशली तुमच्यासाठी दावा लागतंय म्हणून आलतो. आणि ही बघा आम्ही काय केलं सकाळपरीच लाल भडक रस्सा, रस्सा चपाती, लिंबू आणि कांदे. कांदा घातला बा पाण्यात मस्तपैकी. आता काय करूया, पाणी काढून टाकूया. संपला विषय. यात मस्तपैकी जरा मीठ टाकून घेऊया, म्हणजे विषय संपला. जो संपला नाही विषय. जाम दचका द्यायचा आहे बघा चा रस्सा मटणाचा टॉप लेवलचं सुक्कं काही केलं नव्हतं अजून तवर ह्याच्यावर दचका देऊया मस्तपैकी. कसा माहिती आहे का ॲक्च्युली ती हो सुका पाटीलचा विषय माहिती आहे का तुम्हाला? तसं लाल भडक रस्सा खाऊन तसं विषय व्हायला नको, त्यामुळे जरा लिमिटमध्ये दचका. कसा सुका पाटीलचा दचका. तर मित्रांनो मग मी आलो बघा रस्ता बिस्ता ओढून मग अशी मस्तपैकी जेवलोय. आणि आता लई दिवस झाला आपण सीताफळ खाल्ली नव्हती, म्हणून आपण चाललो पिशवी घेऊन सीताफळ आणायला. संपला विषय. मग जाम सीताफळ आणायचे, चला जाऊ तुम्हाला आमचा वाडा. तवर आजीच काय वेगळं काय
कुठलं दणका येते लागत, कुठलं सीताफळ कुठलं काय, आणि त्याचं पाक जावावं की त्याच्या तोंडाला काय तर चावावं सीताफळ खाणारा. तिची परवा दिवशी तेरवा दिवशी दोन आली का?
तवरच अचानक आले बघा आमच्यात पाहुणे. आले अचानक पाहुणा आलो, त्यामुळे जरा थांबलो 5 मिनटं घरात. आणि ह्यो खाऊन आपल्याबरोबर आलता जो खाली खाली जायला. म्हटलं सीताफळ आज बक्कळ आणायचे. पाहुणं आली, पाहुण्यांना पण 4 सीताफळ देऊया. आपल्या इकडचं सीताफळ खावा म्हणायचं जरा. बघा वड्यात सीताफळ आले असले तर बक्कळ आपण काढायची. एवढी पिशवी घेऊन चाललो आहे. बघा खरं सीताफळ किती गावतात आज. 2 दिवस सलग पाऊस पडल्यामुळं हिर बघा टच्च भरले वर वर काटोकाट. ही बघा सगळ्या पायऱ्या बुडले आणि बरोबर इथनं ते ब्लॉग बघितला तर तुम्ही बघा इथं पाक खाली तो पाणी. खरं आज बघा किती वर पाणी आले. खरं 2 दिवस पाऊस पडल्यामुळं असं झालंय बघा. काय सगळं चिखल झाला, इथनं जायला पण इथनं वाट नाही नीट, खरं तरी पण आपण जायचंच. ही बघा वाड्यात जायच्या आधी आम्हाला फोडलं मुंगळ्यांनीच. आणि हीच पहिलं झाड आहे बघा इथलं आमच्या इथलं सीताफळीचं पहिलं झाड आहे. ह्याचीच आता चढून काढ्या व्हायची, आलेले आलेले तेवढी घेऊन जायचं आहे आपण. हे बघा मी पहिला सोडलो बघा झाडावर कच्चं करणार आणि सीताफळ तोडून द्यायला लागलो ह्याला खाली. बघा ती चप्पल काढून ह्यांनी एक मुडली वर ठापीच का वर चढलं ना पाय निसर तिच्यामुळे ठापी पाय पडला आणि ही ठापीच तुटली बघा. आता टाक बाबा कडलं काढून उगाच आपलं, नाहीतर जाणारी म्हणतील इथं काय आमच्या हळू लागला पाडायला मला, वर उभारलो तरी सांगतो तर रे असं असतंय. ही कुठली जागा आहे तुम्ही ओळखून सांगा. मागं मागं काय तर दिसत असेल तुम्हाला, कमेंटमध्ये सांगा मला कुठली जागा आहे. बघा 24 तास आपल्या इथनं वडा वाहतच असतोय, त्यामुळं आता जायचा हो पाण्यातनं. संपला विषय. आयला इथे एक सीताफळ राहिलंय, आता राहून दे, चला पुढे जाऊया आपण. तिकडची जाऊतो सगळी तुम्हाला सीताफळ. अशी पिशवी घेऊन यायला लागते हो, ओरिजिनल दावा लागते, उगाच काय पण नाही. चला जाऊ तुम्हाला. असं पाण्यातनं जायला लागते मधनं मधनं चालत. आणि सीताफळ खायचे असतील तर असंच जायला लागतं. इथंच काढणार होतो इथली सीताफळ आम्ही. बघा इथं कसली आलेली सीताफळ आहेत बघा. खरं तिथं काय दिसतंय तुम्हाला? थांबा थांबा धावतो स्पष्ट. हे बघा काय आहे का मऊ, म्हणूनच आम्ही ह्या टपीला हात सुद्धा लावला नाही. एवढी सीताफळ आलेली आहे इथे. काय आलं का तुम्हाला उठलं तर मग समज हो. हे बघा अशी आलेली सीताफळ काढायला लागते, हो कसली पण काढून चालत नसतंय. हा कशी आली सीताफळ कट्टमध्ये हो. कसं झालंय सगळं गचाळच बघा. असल्या ह्यात ना आम्ही येऊन सीताफळ काढलेली बघा, सगळं वरण सगळं हीच आहे. मग मऊ इथं आहे, मग मऊ इथं परफेक्ट दिसत नाही आता. कुठं आहे नक्की, कुठे गेले काय कळना बघा. इथंच कुठं एक माशी इथं दिसायला लागल्या, गुणगुणायला लागलेली. ही बघा पक्षी नेमका आहे ना मोठ्या सीताफळ दचका देत असते. इथं बघा सीताफळ सगळं उकलून ठेवलं ही पक्ष्यांनी. मोठं मोठं सीताफळ जेवढं दिसेल, जेवढं चांगलं असेल ना तेवढाच पक्ष्यांचा नजर असते बघा टॉपमध्ये. इथं बघा इथं पण या काय दचक्यावर एक गावलं बघा आम्हाला उकललेलं सीताफळ, म्हणून लागलो बघा दचका द्यायला ठेवून. असं गावत असते हो आधीमध्ये एखादं. पहिला आम्ही त्या साईडची काढून घेतली, आता आलो ह्या साईडला काढायला. पहिला गेलतो त्या तिकडं वर त्या बेटापर्यंत, तिथं बेट पडला एक हो. आणि म्हणून आता आलो ह्या साईडला. इकडे जेवढी गावतील सीताफळ, जेवढी झाडं असतील तेवढ्यांची काढून आपण निघायचं डायरेक्ट घराकडे. तर मित्रांनो अजून घ्यायची अपेक्षा होती तर पिशवीन साथ दिली नाही हो, नाहीतर चाललो बघा आता आम्ही घराकडं. कारण इथनं बघा किचकिच सगळी आतनं अशात निसारते बघा जाम अशात ना. आता पाय वर करूया आणि जाऊया लवकर घरला. इकडं सगळा एरिया आपण साफ करून टाकलाय, तर निघूया. थांबा थांबा जरा राहिले वाटतं कोपरा, तरी पण आपल्याला एवढी पिशवी मिळाली एक, आणि त्याची एक पिशवी बघा. ओरा बेटा इथं बघा, इथं आहे 2-4, ती पण आपण घेऊन सगळंच घेऊन फुल्ल पिशवी घेऊन घराकडे हलायचं आहे. हा चाललो बघा आता सीताफळाची पिशव्या घेऊन आता घराकडं. चला जाऊया आता. तर ही बघा मित्रांनो, मागच्या वेळी आणलेली सीताफळ ती पिकली, ती पिकायला वाईस वाईस पिकली ती, आणि आता आणलेली त्यात घालायचे आपण पिकत. आता बकेटमध्ये घालूया. हे बघा पिशवी वता लागलो डायरेक्ट ह्याच्या आत. थांबा, अशी पोत्यात ओतलीत बघा आणि पोतं घालतो ठेवतो आता त्या बकेटात घालून सगळी. बघा असं करून इथं ठेवलेलं असते आपण आणि एवढी सगळी पिकली की आता आता सगळ्यांनी खायची मिळून. आणि केलता मम्मीनं आल्या आल्या नाश्ता बघा, आपण करायचा आता नाश्ता. आणि हा जर vlog आवडला असेल तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या vlog व्हिडिओमध्ये. बाय.